दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेनेनं आणि खऱ्या बांधकाम कामगारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भव्य निदर्शनं केली. महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये आंदोलकांनी सहाय्यक कामगार आयुक्त चले जाओ, महायुती सरकार मुर्दाबाद, खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्या, न्याय द्या, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा, गरीब बांधकाम कामगारांच्या नावाखाली लूटमार करणाऱ्या कामगार आयुक्तांचा धिक्कार असो, दलालांना मदत करणारे आयुक्त सुधीर गायकवाड यांचा धिक्कार असो, महाराष्ट्र कामगार सेनेचा विजय असो, अशा घोषणा यावेळी दिल्या.
कामगारांचा आमच्या मागण्या मान्य करा, खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. कोण म्हणतंय देणार नाही? खऱ्या बांधकाम कामगारांना खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्या, खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्या.
यावेळी माध्यमांशी बोलताना विष्णू कारमपुरी म्हणाले की सोलापूर जिल्ह्यामध्ये 2 लाखांच्या वर बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली आहे. यावरून स्पष्ट दिसून येतं की खोट्या बांधकाम कामगारांची नोंदणी करून सहाय्यक कामगार आयुक्त पासून कामगार मंत्र्यापर्यंत सर्वच आर्थिक भ्रष्टाचार करत आहेत. म्हणून खऱ्या बांधकाम कामगारांना लाभ मिळवून देण्यासाठी नोंदणी प्रक्रिया आणि योजनेचे कामकाज थांबवावे, अन्यथा 24 एप्रिल रोजी आमरण उपोषण करण्याचा इशारा विष्णू कारमपुरी यांनी दिलाय.
जय महाराष्ट्र. नमस्कार. मी महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेशाध्यक्ष, त्याचबरोबर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचा या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम करतो आम्ही. परंतु गेल्या 2 वर्षापासून बांधकाम कामगारांचा न्याय मिळवून देत असताना असं एक धक्कादायक बातमी पुढे आलेली आहे की सोलापुरामध्ये 2,30,000 लोकांची नोंदणी झाली. इतके बांधकाम कामगार कुठनं आले? म्हणून वारंवार जिल्हाधिकारी साहेबांना, कामगार मंत्र्यांना, कामगार सचिवांना, माननीय सहाय्यक कामगार आयुक्तांना, अप्पर कामगार आयुक्तांना आम्ही म्हणलं, यामध्ये सर्व नोंदणी सहाय्यक कामगार आयुक्त व त्यांच्या कार्यालयातील बगलबच्चे अधिकारी आणि दलाल लोकांना मिळून हे बोगस नोंदणी चालू आहे. खरा बांधकाम कामगार उपाशी मरतोय, खरा बांधकाम कामगार मरा लागला, परंतु हे खोटे कामगारांना पैसे मिळवून देण्याचं काम हे दलाल लोक करत आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त मुख्य डाकू आहे. म्हणून या बाबतीमध्ये खरा कामगारांची नोंदणी असलेली सर्व कामगारांची आतापर्यंत झालेल्या सर्व सोलापुरातील कामगारांची फेर तपासणी करा आणि तोपर्यंत या ठिकाणी चालू असलेलं काम नोंदणीचं काम बंद करा, अशी आमची मागणी आहे. अहो, गेल्या 4 दिवसापूर्वी केगावमध्ये एका वस्तीमध्ये भांड्याचे किट, शेकडो किट सापडले. कुठनं आले?
या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त किंवा त्या ठिकाणी गोडाऊनमध्ये ते दिलं पाहिजे, परंतु देगावमध्ये का घरामध्ये शेकडो भांडे जे वाटप करणारे किट आलेत, ते सगळ्या त्या ठिकाणी असलेलं आम्ही व्हिडिओ काढला, जिल्हाधिकाऱ्यांना दिला, त्यावेळी पोलीस खात्याला गुन्हा दाखल झाला, तरी सुद्धा काही करत नाहीत. यावरून या महाराष्ट्रातील हे सरकार जे आहे, महायुती सरकार, हे बांधकाम कामगारांच्या पाठीमागे राहून बांधकाम कामगारांच्या नावाने लुटालूट करत आहेत, जनतेचं सरकारचा पैशाचं लुटालूट करत आहेत. जोपर्यंत आम्ही या बाबतीत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालू होणार नाही. आता या ठिकाणी आम्हाला बाबासाहेबांच्या जयंतीचा सप्ताह आहे, पोलीस खात्याने परवानगी दिली नाही तरी देखील त्यांनी आम्हाला सहकार्य करून थोडं बहुत सहकार्य केलं, म्हणून तो आमची मागणी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि तोपर्यंत ज्या दिवशी बाबासाहेब जयंतीची मिरवणूक संपेल दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आमरण उपोषण बसण्याचा इशारा देतो आणि आपला भ्रष्टाचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र कामगार सेनेचा. अरे कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? खरा कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
एसीएल चले जाओ, सहाय्यक कामगार चले जाओ,
चले जाओ, चले जाओ. चले जाओ.
या आंदोलनात विष्णू कारमपुरी, सोहेल शेख, वैशाली बनसोडे, रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, गुरुनाथ कोळी, पप्पू शेख, लहू वाघमारे, शिवाजी पवार, सविता दासरी, पद्मा मॅकल, राधिका मिठ्ठा, महालक्ष्मी शेरला, नरसम्मा मालपुरी, राणी दासरी, लक्ष्मी गुंटला, लक्ष्मीबाई इप्पा, शोभा पोला, कविता इराबत्ती यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.